आज या ठिकाणी सन्माननीय आमचे शहर प्रमुख उल्हासजी भुसारे यांनी त्यांचे वडील हरिश्चंद्रजी भुसारे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आदरणीय या राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिवशी या सरकारी दवाखान्यामध्ये एक व्हीलचेअर त्यांनी या ठिकाणी मोफत या ठिकाणी त्यांच्या वडिलाच्या नावे दान केलेले आहे. त्यांचा उद्देश एकच आहे की त्या व्हीलचेअरचा गोरगरीब तरुणांना, अपंगांना त्याचा फायदा व्हावा आणि म्हणून उद्धव बाळासाहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी, उद्धव साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांनी ही खुर्ची या ठिकाणी हस्तांतरित केलेली आहे, सप्रेम भेट दिलेली आहे. त्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने त्यांचं या ठिकाणी खूप खूप आभार, धन्यवाद. जय महाराष्ट्र.